केंद्र सरकारने एकोणीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर दरम्यान कच्च्या कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलाय. यामागे मेक इन इंडिया उपक्रमाला चालना देणे आणि उद्योगाचा खर्च कमी करणे हा उद्देश आहे. मात्र या निर्णयामुळे देशांतर्गत कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या निर्णयाचा तीव्र निषेध केला असून कापसाचे भाव कोसळल्यास शेतकऱ्यांमध्ये आत्महत्यांचे प्रमाण वाढेल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
कापसाचं आयात शुल्क माफ केल्यामुळे भारतातल्या कापसाचे दर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण या अगोदर जेव्हा आपण कापसाच्या गाठी परदेशातून आयात केल्या तेव्हा तेव्हा कापसाचे दर पडल्याचा इतिहास आहे आणि आता आयात शुल्कच माफ केल्यामुळे परदेशातून येणाऱ्या कापसाला आपण मोकळं रान करून दिलेलं आहे. त्यामुळे देशांतर्गत कापसाचे दर पडण्याची मोठी शक्यता आहे. वास्तविक पाहता कापसाचा उत्पादन खर्च यावर्षी प्रचंड वाढलेला आहे आणि उत्पादन मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणात येईल अशी काही शक्यता नाही. कारण एका बाजूला सरकारने आम्हाला मारले आणि दुसऱ्या बाजूनी संकट, नैसर्गिक संकटाने आम्हाला मारले. आता मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तिथले कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि हा जो आयात शुल्क माफीचा निर्णय आहे हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आत्महत्येच्या दिशेने शेतकऱ्यांची पावलं पडली तर कुणाला नवल वाटायला नको. केंद्र सरकारने उलट निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे कापूस उत्पादकांच्या, जेणेकरून या देशातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांना बाजारभाव मिळेल.
India news T V twenty four bureau report, Buldhana. Nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.